आपण पाहत आहात S R news. उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांच्या राजीनाम्याबाबत विविध मीडियामध्ये, विशेषतः सोशल मीडियामध्ये जे विश्लेषण चालू आहे, ज्या प्रकारच्या घटनांचा मागोवा घेतला जात आहे, तसा जर एक आढावा आपण जर घेतला तर हे लक्षात येतं की केंद्र सरकारने किती तातडीने हे प्रकरण हाताळलं आहे, केंद्र सरकार किती सजग होतं हे यावरून दिसून येतं. वेगवेगळ्या घटनांबाबत सोशल मीडिया आणि मीडियामध्ये जे विश्लेषण चालू आहे त्यावरून धनखड आणि केंद्र सरकारमध्ये मतभेद होते हे दिसून येत आहे. काही ठिकाणी असं बोललं जात आहे की केंद्र सरकारच्या विरोधामध्ये धनखड यांनी काही निर्णय घेतले होते, त्या पावले टाकली होती, ज्यामुळे केंद्र सरकार अडचणीत येणार होतं आणि त्या मतभेदातून धनखड यांचा राजीनामा झालेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट तर लक्षात घेतली पाहिजे की केंद्र सरकारमध्ये केंद्रामध्ये सध्या आघाडीचं सरकार आहे, म्हणजे अनेक पक्षांचं सरकार या ठिकाणी आहे. तरीही मागील एक वर्षापासून पंतप्रधान मोदी यांनी जे निर्णय घेतले आहेत, ज्या धाडसाने निर्णय घेतले आहेत, ते पाहता केंद्र सरकार किती मजबूत होतं किंवा आहे हे दिसून येतं आणि किती सजग आहे, प्रत्येक गोष्टीचा ते किती बारकाईने विचार करतात हे दिसत आहे. विरोधी पक्ष आणि त्याच्यानंतर काही सत्ताधारी पक्ष यांचा मिळून धनखड यांनी हे सरकार सरकार उलथून टाकायचा प्रयत्न केला आहे किंवा असं बोललं जात आहे. पण केंद्र सरकारने ज्या गतीने हे प्रकरण हाताळलं आणि धनखड यांचा राजीनामा घेतला, त्याच्यानंतर पंतप्रधान मोदी हे ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर गेले आहे. पण त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या वागण्या बोलण्यात कुठेही सरकार कमजोर असल्याची जाणीव झाली नाही आहे. त्यामुळं धनखड यांचा ही जी आहे खेळी आहे ती एक प्रकारे फसली गेली असंच बोललं जात आहे. कारण ना विरोधी पक्षांनी ना सत्ताधारी पक्षातल्या काही घटक पक्षांनीसुद्धा याला कोणतंही प्रया प्रकारचा प्रतिसाद दिलेला नाही आहे. त्यामुळे धनखड यांचा जो अंदाज होता तो मात्र चुकलेला आहे की विरोधी पक्षनेते त्यांना साथ देतील, त्यानंतर सत्ताधारी पक्षातले काही घटक पक्ष त्यांना साथ देतील, पण असं काहीही झालेलं नाही आहे. ना आंध्र प्रदेशाच्या तेलुगू देशमने ना बिहारच्या संयुक्त जनता दलाने कोणताही प्रतिसाद दिलेला नाही आहे. काही दोन पक्ष हे केंद्रातले महत्त्वाचे पक्ष आहेत. आघाडीचे किंवा असे जे बाहेरून पाठिंबा घेऊन चाललेले पक्ष सरकार असतात ते कोणत्या ना कोणत्या कारणास्तव पडत असतात. पण इथं एक लक्षात घेणं गरजेचं आहे की मागच्या जो इतिहास घडलेला आहे अशा आघाड्या आघाड्यांचा सरकारचा आणि या मोदी सरकारचा यामध्ये थोडा फरक आहे. पूर्वी म्हणजे V P Singh, Chandrashekhar, Deve Gowda, N I K Gujral यांच्या बाबतीत हे जे सत्ताधारी पक्ष होते, हे जे सत्ताधारी पक्षाचे नेते होते त्यांच्याकडं मुळातच त्यांच्या खासदारांची संख्या दोनशेच्या आत असेल किंवा दीडशेच्या आसपास होती. त्यामुळं बाहेरून पाठिंबा देणाऱ्या जे पक्ष होते त्यांच्याकडे संख्या जास्त होती खासदारांची, त्यामुळे ते असे धडाधड सरकार कोसळले गेले आहे. पण इथं मात्र वेगळं आहे. मोदी सरकार भाजपकडं दोनशे चाळीस खासदारांचा एक मोठा गट आहे, त्यामुळे सत्ताधारी पक्षाकडे मोठी संख्या आहे आणि पाठिंबा देणाऱ्या घटक पक्षाकडं ती कमी संख्या आहे खासदारांची. त्यामुळं ज्या त्वरेने मोदी सरकारने धाडसाने निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे ते कौतुक कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळं हे सरकार इतकं सहजासहजी पडेल असं काही दिसून येत नाही. त्यामुळं धनखड यांच्या राजीनाम्याकडं ज्या दृष्टिकोनातून बघितलं गेलं ते कोणतीही कृती प्रत्यक्षात आलेली नाही आहे. त्यामुळे धनखड यांचा राजीनामा देऊन त्यांनी एक प्रकारे विक्टिम कार्ड खेळायचा प्रयत्न केला, तो मात्र फसलेला दिसून येते. त्यांना कोणत्याच राजकीय पक्षाने पाठिंबा दिलेला नाही आहे. त्यामुळं आगामी काळात अजून काय काय या संदर्भात घडामोडी पुढे येतात हे पाहणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.